नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने होता याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. बघा, सुरुवातीला बघूया, महाराष्ट्रात आज सरासरी बाजारभाव चाळीस पॉईंट आठ रुपये होता, म्हणजे चार हजार ब्याऐंशी रुपये चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल सरासरी सोयाबीन बाजारभाव होता. मागील काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी दरवाढ झालेली आहे. त्यामध्ये देवणी या ठिकाणी चाळीस रुपये व सिल्लोड या ठिकाणी एक्केचाळीस रुपये. देवणीमध्ये बेचाळीसशे एकसष्ट सर्वात जास्त बाजारभाव होता. सिल्लोड एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव. धुळे या ठिकाणी छत्तीसशे पासष्ट रुपये सर्वाधिक बाजारभाव होता, तर लातूर या ठिकाणी त्रेचाळीसशे रुपये आजचा सर्वाधिक बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कां कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव व त्याचबरोबर इतर ज्या काही महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील याच्याविषयीचा आपला रोजचा व्हिडिओ असतो. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन माहिती तुम्हाला सर्वात आधी भेटेल. पहिला जो बाजारपेठ जी आहे बघा, आज महाराष्ट्रामध्ये लातूर मुरुड या ठिकाणी एकशे अठरा क्विंटल आवक आलेली आहे. छत्तीसशे एकावन्न सर्वाधिक बाजारभाव, त्रेचाळीसशे एक रुपये हा सर्वात जास्त बाजारभाव, छत्तीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव व एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. म्हणजे सरासरीपेक्षा आज त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे रुपयापर्यंत उद्या परवाकडे बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. दुसरा महत्त्वाचा बाजारभाव जो आहे तो आहे बघा देवणी. देवणी या ठिकाणी एकावन्न क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे सत्तर रुपये सर्वाधिक बाजारभाव, बेचाळीसशे एकसष्ट रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर सर्वसाधारण बाजारभाव चार हजार पासष्ट रुपये आज नोंद केलेला आहे. देवणी ही महाराष्ट्रातली सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे त्याच्यामध्ये आज सरासरी आवक झालेली आहे शहाऐंशी क्विंटल. वरोरा खंबाडा अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर एकोणचाळीसशे पन्नास सरासरी बाजारभाव वरोरा या ठिकाणी नोंद केलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढची बाजारपेठ वरोरा एकोणपन्नास क्विंटल आवक आलेली आहे. सदतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर अडतीसशे रुपये सर्वसाधारण बाजारभाव नोंद केलेले आहे. वरोरा या ठिकाणी आवक कमी झाल्यामुळे बाजारभावामध्ये वाढ होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे तिथं आज एकदम कमी बाजारभाव, कमी आवक आलेली आहे. सिल्लोड सिल्लोड या ठिकाणी एकोणावीस क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आहे बेचाळीसशे रुपये, सर्वात कमी दर आहे एकोणचाळीसशे रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो एक्केचाळीसशे रुपये नोंद केलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनची आवक घसरली आहे. याच्यामुळेच येत्या काही दिवसात पाच हजार सहा हजारापर्यंत सोयाबीन बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. जळगावमध्ये जर विचार केला तर दोनशे नव्वद क्विंटल आजची आवक होती. कमीत कमी दर होता पस्तीसशे रुपये, सर्वात दर साधारण दर होता सदतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर जो होता आज चार हजार पन्नास नोंद केलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या आधी मिळतील. आणि जॉईन जर बटन केले तर तुम्हाला कमेंटमध्ये लवकरात लवकर आपला बाजारभाव मिळेल. धन्यवाद.